श्रींचे मेन गेट आहे. श्री भक्तजन दर्शनानंतर बाहेर येत आहे गेटनी. जय गजानन, श्री गजानन. श्री गजानन महाराजांचे मेन द्वार आहे. सद्गुरू गजानन महाराज की जय. मंदिर परिसर आहे साईडलाच. दर्शनानंतर भक्तजन थोडा वेळ एक साईडला थांबतात. काही भक्तजन प्रदक्षिणा घालतात, एकवीस, एकावन्न, एकशे एक. साईडलाच यज्ञाची तयारी सुरू आहे प्रगट दिनाची. श्री सद्गुरू गजानन महाराज की जय. इथे दिवे वगैरे लावतात भक्तजन श्रींचे आणि आरती वगैरे घेतात. गजानन महाराज की जय. श्री सद्गुरू गजानन महाराजांचा यज्ञ मंडप आहे. श्री च्या पालखीमध्ये जी मूर्ती राहते इथं यज्ञमंडप ठेवलेली आहे. चला दर्शन घेऊया. श्री सद्गुरू गजानन महाराज की जय. यज्ञाला सुरुवात झालेली आहे. गजानन महाराज की जय. साईडला महाराजांचे फ्रेम लावलेले आहे फोटोचे, सुंदर आहे. श्रींच्या यज्ञामध्ये सर्व ग्रहांची पूजा मांडलेली आहे आणि यज्ञाला सुरुवात झालेली आहे. समोर महाराजांची मूर्ती आहे. श्री सद्गुरू गजानन महाराज की जय. समोरच होम वगैरे आहे साईडला. श्रींचे आतील मंदिर परिसर आहे. श्री भक्तजन प्रदक्षिणा घालत आहे आणि समोरच गरुड खांबात दर्शन होते समोर गेल्यानंतर आणि महाराजांचं मंदिर कळस दर्शन पण होते. श्री सद्गुरू गजानन महाराज की जय. श्रींच्या मंदिराचे कळे दर्शन घेऊया. श्री सद्गुरू गजानन महाराज की जय. साईडला सोन्याचा गरुड खांब आहे, सोनध्वज श्री महाराजांचा. हनुमंताचे मंदिर आहे. साईडला औदुंबर वृक्ष आहे, महाराजांच्या पूर्वीपासून आहे. श्री सद्गुरू गजानन महाराज की जय. भक्तजनांचा प्रदक्षिणा मारायच्या असल्या तर मध्यभागी नमस्कार करून प्रदक्षिणा सुरू करू शकतात. सद्गुरू गजानन महाराज की जय.
श्री संत सद्गुरू गजानन महाराजांचा तीन मजली महाप्रसादाला आहे. जय गजानन, श्री गजानन. वेळ आहे सकाळी नऊ ते रात्री नऊपर्यंत. विनामूल्य महाप्रसाद व्यवस्था केलेली आहे. भक्तजन लाभ घेऊ शकतात. श्री गजानन महाराज की जय. आपण जर शेगावला आल्यास महाराजांचा प्रसाद घेऊनच जावा. गजानन महाराज की जय.